शेतीमध्ये उत्पन्न वाढवण्यासाठी आपल्याला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड घेणं आवश्यक आहे. आज आपण बारामती या ठिकाणी कृषी विज्ञान प्रदर्शन 2026 या ठिकाणी भेट द्यायला आलो आहोत. तर विविध कामासाठी या ठिकाणी एक मशीन आहे, त्याबद्दल आज आपण माहिती घेऊया. नमस्कार, मी Ajmer sir, Janata News India channel मध्ये आपलं स्वागत आहे. सर, प्रेक्षकांना आपला परिचय सांगा सर.
माझं नाव शेखर बोरसे, फ्रॉम बोरसे ऑटोमोटिव्ह. आम्ही ऑटोनॉमस ब्लोअर तयार केलेला आहे. हे ब्लोअर 500 केजीचा असून फवारणी यंत्र आहे, फवारणी यंत्र.
फवारणी यंत्र आहे का?
याच्यामध्ये हे पूर्ण इंडियन मेड आहे. नाशिकला आमची कंपनी आहे. आपण फळबागांमध्ये, पेरूमध्ये, द्राक्षामध्ये, सीताफळामध्ये, डाळिंबमध्ये याच्याने फवारणी करू शकतो.
बरोबर. आणि यासाठी आपल्याला जे प्रोडक्ट घ्यायचंय ते आपल्याला नाशिकला मिळेल का महाराष्ट्रात कुठे मिळेल?
ना, आता नाशिकला डिलिव्हरी चालू आहे.
बर, हा.
फॅक्टरी नाशिकला आहे याची. याच्यामध्ये 3 लाखाची प्राइस आहे सुरुवातीपासून. आणि ब्लोअर जे आहे, हे मागची सिस्टीम तुमच्याप्रमाणे ऍडजस्ट करून भेटते. तुम्हाला जे ब्लोअर लागताय ते तुम्ही तसं लावू शकता.
किती प्रकारच्या फळबागांना आपण वापरू शकतोय?
आपण टोमॅटो मध्ये पण वापरू शकतो, त्याच्यानंतर शेवगामध्ये वापरू शकतो, पेरूमध्ये वापरू शकतो, द्राक्षासाठी वापरू शकतो, डाळिंबसाठी वापरू शकतो.
अनेक पिकांसाठी आपण वापरू शकतो.
अनेक पिकांसाठी वापरू शकतो.
आणि याचं जे मेंटेनन्स वगैरे आहे, खर्च तो कसा आहे?
याच्यामध्ये मोटार आणि गिअरबॉक्स आहे, त्यांना ऑइलिंग लागते. खालचा जो ट्रॅक आहे, जो आपण पावसासाठी डिझाईन केलेला आहे.
बरोबर आहे.
तर त्याच्यासाठी
आपण बघू शकता खाली काय केलेलं आहे की रणगाडा म्हणजे टँक पद्धतीनं चिखलामध्ये फसू नये या उद्देशाने काय केलेलं आहे, त्यांनी मॉडिफाय केलेलं आहे. आपण पलीकडच्या बाजूने याचं डिझाईन बघूया या. आणि काम लवकर होण्यासाठी आणि पिकांना योग्य फवारणी होण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान या ठिकाणी आलेलं आहे. तर नाशिकची ही कंपनी आहे आणि त्यांनी हा डिझाईन केलेला आहे. सर, आपण याला थोडस चालवून दाखवू शकतो का? तर आपण बघू शकतात, हे बघा. तर चिखलामध्ये वगैरे चालू शकतो का हा?
चिखलामध्ये चालू शकतो. 1 फुटापर्यंत आम्ही ट्रायल घेतलेला आहे.
1 फूट चिखल असताना.
1 फूट ट्रायल घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा जो रोवर आहे, याला जर चालवण्याचा जर खर्च बघितला, एक एकरी तुम्हाला 15 ते 20 रुपयाचा खर्च येतो फक्त.
फक्त 20 रुपये एक एकर भर जर चालवलं तर.
15 ते 20 रुपये फक्त, कारण की हा इलेक्ट्रिक ऑपरेटेड आहे. 2 तास चार्ज केल्यानंतर मशीन 6 तास चालते.
बर, 2 तास चार्जिंग केलं की 6 तास.
आणि 12 एकर पर्यंत आपण फवारणी करू शकतो.
वा, क्या बात आहे. हा.
याच्यामध्ये 400 लिटरची टँक दिलेली आहे आपण.
हा, बघा या ठिकाणी 400 लिटरची टँक आहे. 2 तास चार्जिंग केल्यानंतर आपण 6 तास याच्याकडून काम करून घेऊ शकतो. आणि किती एकर पर्यंत सर कव्हरेज होते?
आपल्याकडे 12 एकर पर्यंत कव्हरेज होतं.
बरोबर.
रिमोटची रेंज आपली 500 मीटरची आहे.
500 मीटर पर्यंत आपण ऑपरेट करू शकतो.
ऑपरेट करू शकतो.
तर शेतकऱ्यांना आपला एकदा संपर्क नंबर सांगा सर माहितीसाठी.
कंपनीचं नाव आहे बोरसे ऑटोमोटिव्ह. www.borseautomotive.com याच्यावर तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा 8600624579 या नंबरवर कॉल करू शकता.
बरोबर आहे. ठीक आहे सर. आणि फक्त आता सध्याची ब्रांच नाशिक या ठिकाणी चालू आहे.
हा, नाशिकला आता मॅन्युफॅक्चर होत आहे. काही शेतकरी ज्यांना याच्या रिलेटेड डाऊट आहे, यांना हे टेस्ट करायचं आहे, आम्ही त्यांच्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी याचे डेमो अरेंज करणार आहे.
बरोबर आहे.
पूर्ण महाराष्ट्रभर याचे डेमो अरेंज होतील.
चालतंय, चालतंय. खूप खूप धन्यवाद सर. या ठिकाणी आपण हे प्रयोगशील जे रोबोट आहे ते बघितलेलं आहे आणि उत्पन्न वाढवायचं असेल तर तंत्रज्ञानाच्या साथ घेतल्याशिवाय आपल्याला शक्य नाही आणि आपण शेतकरी समृद्ध झाला तर आपला देश समृद्ध होईल. धन्यवाद. जय हिंद.